नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एन टी एकडनं ऑफिशियल आन्सर की रिलीज झालेली होती, त्यानुसार बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपले स्कोअर काढलेले होते आणि ते स्कोअर समोर आल्यानंतर फायनल रिझल्टच्या पूर्वी किंवा जेव्हा नीट परीक्षा झाली होती त्यानंतर बऱ्याचशा ज्या ऑफिशियल आन्सर की आल्या, त्यानुसार जे काही मुलांचे स्कोअर येत होते त्यानुसार खूप साऱ्या यूट्यूबर्सकडनं वेगवेगळे कट ऑफ काय असू शकतात त्या संदर्भानं खूप सारे व्हिडिओ केलेले होते. त्यात खूप सारे दावे केलेले होते की इतक्या मार्कापर्यंत ॲडमिशन मिळेल, तितक्या मार्कापर्यंत मिळेल. प्रत्यक्षात जेव्हा नीटकडनं एन टी एकडनं रिझल्ट पब्लिश झाला तेव्हा जी काय परिस्थिती आहे ती आपल्यासमोर आलेली आहे. साधारण मी सुरुवातीपासून सांगत होतो की सेमी गव्हर्नमेंटचे जे कट ऑफ असतील ते पाचशेच्या आसपास, चारशे नव्वद, चारशेच्या चारशे ऐंशीच्या आसपास असतील. गव्हर्नमेंटचे कट ऑफ पाचशे वीस, पाचशे तीसच्या आसपास राहतील. त्यातही काही अंशी आता बदल झालेला आहे. साधारण आपण ओव्हरऑल जर कॅटेगरीज पाहिल्या, जे लास्ट इयरचे जे काय ऑल इंडिया रँक आहेत त्यानुसार जर आपण मुलांचं गणित काढलं तर आपल्याला लक्षात येईल की ज्या पद्धतीनं कट ऑफ खूप डाऊन जाईल, जी काय असं वातावरण निर्मिती झालेली होती ती आता संपलेली आहे. अनेक असे विद्यार्थी असू शकतात की ज्यांना चारशे सत्तर मार्क आहे, ओ बी सीमध्ये असेल, एन टी सीमध्ये असेल, एन टी डीमध्ये असेल, त्यांना एम बी बी एसला ॲडमिशन यावर्षी मिळणार नाही. साधारण जे काय ऑल इंडिया रँकचा जर आपण विचार केला तर बऱ्याचशा कॅटेगरीमध्ये एटी थाउजंड, एटी वन थाउजंडपर्यंतच सेमी गव्हर्नमेंटचे ॲडमिशन संपतात, except S C, S T, V J N T category आणि काही अंशी N T B category. E W S असेल, एस ई बी सी असेल, N T C, N T D, O B C या सगळ्या ज्या कॅटेगरीज आहेत, even though general category, S E B C category, या सगळ्या कॅटेगरीमध्ये साधारण एटी थाउजंड, एटी वन थाउजंडच्या आसपास जे आहे ते सेमी गव्हर्नमेंटला प्रवेश होते. हे ऑल इंडिया रँकनुसार मी सांगतोय. ज्या ज्या मुलांचे याच्या दरम्यान रँक आहेत त्यांना हे लक्षात येऊन जाईल की साधारण त्यांचा जो स्कोर आहे आणि असा जर त्यांचा रँक असेल तर त्यांना यावर्षी एम बी बी एसला महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळेल. आणि ज्या मुलांचं साधारण पाचशे सात, पाचशे दहा, पाचशे आठ असे स्कोर असेल त्यापुढे जे आहे तर त्यांना एम बी बी एसला गव्हर्नमेंटला सुद्धा ॲडमिशन मिळेल. अर्थात रेप्युटेड ज्या जी एम सीज आहेत, ज्या जुन्या जी एम सी आहेत, ज्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत ते मात्र त्यांना मिळणार नाहीत. साधारण मागच्या वर्षी नवीन दहा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस सुरू झालेले आहे. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये अंबरनाथ आणि नाशिकचा समावेश होता. पुढच्या टप्प्यामध्ये अमरावती, वाशिम, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, जालना, हिंगोली यासह हे सगळे कॉलेजेस त्या दरम्यानच्या काळात आलेले होते. तर ज्यांचं साधारण पाचशे दहा, पाचशे पंधरा, पाचशे वीसचा स्कोर आहे, अशा विद्यार्थ्यांना जे तर हे सगळे जी एम सीज घ्याय घेण्याची वेळ येईल. अर्थात ते घेतले पाहिजे. सुविधांचा काही अंशी अभाव त्या ठिकाणी असू शकतो, परंतु जी एम सीला ॲडमिशन घेणं हे सगळ्यांसाठी प्रेस्टिजियसचा विषय आहे. येणाऱ्या काळामध्ये तिथल्या सुविधासुद्धा डेव्हलप होतील आणि त्यानंतर पुढे जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात प्रॅक्टिस कराल तर तेव्हा तुम्हाला तुमचं कुठून एम बी बी एसचं शिक्षण झालं हे सुद्धा मॅटर करतं. त्यामुळे एम बी बी एस नवीन जरी मिळालं जी एम सी तरी तुम्ही ते घेतलं पाहिजे. आता त्यानंतर जो वर्ग येतो, असा वर्ग की ज्यांना ऑलरेडी रिपीट आहे, मागच्या वर्षी खूप चांगला स्कोअर होता परंतु यावर्षी कमी स्कोअर आलेला आहे आणि आता रिपीट करायचं नाही आहे पण एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं जे इतर पर्याय असतात त्यामध्ये प्रामुख्यानं डीम युनिव्हर्सिटीचा एक पर्याय पर्याय असतो आणि त्यानंतर दुसरा पर्याय जो होतो अदर स्टेटच्या संदर्भाने असतो. सो आता अदर स्टेटच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्रातनं बाहेर जाण्याचं बऱ्यापैकी ट्रेंड आहे. विशेष करून कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, आंध्रा असेल, याशिवाय यू पी असेल, केरळ असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थी महाराष्ट्राचे जातात. परंतु जर आपल्याला एम बी बी एस करायचं आहे, साधारण तीनशे साडेतीनशे मार्क्स आहेत, अडीचशेच्या पुढं स्कोअर आहे आणि साधारण सत्तर पंच्याहत्तर लाखाचं आपलं बजेट असेल तर आपल्याला यू पीसारख्या ठिकाणी नक्की ॲडमिशन मिळू शकतं. कुठलंही डोनेशन नाही, राऊंडमधनं ही सगळी प्रक्रिया जी आहे आपल्याला करता येते. सो ज्यांना ज्यांना एम बी बी एससाठी प्रवेश घ्यायचा आहे तर यू पी आणि बिहार अशा दोन स्टेटमध्ये आपल्याला ती मदत त्यांना करता येऊ शकते. ही सगळी प्रक्रिया एंटायर रजिस्ट्रेशन टू ॲडमिशन हे जे काय मार्गदर्शन असतं हे आम्ही तुम्हाला करू. तुमच्यापैकी कुणी इच्छुक असेल तर नक्की आमच्या ऑफिसला व्हिजिट करा आणि यासोबतच बी एम एस असेल किंवा बी डी एस असेल याही संदर्भानं तुम्हाला हेल्प लागत असेल तर हेही मार्गदर्शन जे ते आमच्याकडनं तुम्हाला नक्की केलं जाईल. सोबतच महाराष्ट्र काउन्सिलिंगच्या संदर्भाने ज्यांनाही महाराष्ट्रामध्ये प्रक्रियेच्या माध्यमातून काउन्सिलिंगच्या थ्रू ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याची जी प्रोसेस असते त्या संदर्भानं आपल्यापैकी कुणाला एनरोल करायचं असेल तर नक्की आमच्या व्हिजिट ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसचा ॲड्रेस आणि इतर सगळ्या गोष्टी या व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्यासाठी शेअर करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.